आमदार राजुभैय्या नवघरे यांच्या हस्ते लोण येथे रस्त्याचा लोकार्पण सोहळा. वसमत तालुक्यातील लोण बुद्रुक येथे आज ओड समाजाच्या नवनिर्मित सभागृह व सीसी रस्त्याचे लोकार्पण सोहळा उत्साहात पार पडला. या सोहळ्याचे उद्घाटन आमदार राजूभैय्या नवघरे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास गावातील मान्यवरांसह मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी उपस्थिती दर्शविली. या प्रसंगी प्रमुख उपस्थितीत प्रभाकर मुळे, मुंजाजी कडेकर, दाजीगुरू उराडे, साहेबराव मुळे, नागोराव भुसावळे, बळीराम मोकाशे, व्यंकटराव मुळे, भीमराव भुसावळे, संतोष भोसकर, नामदेव उराडे, रघुनाथ होळपाडे, सरपंच चुडामन, शिवलिंग बाभळे, लक्ष्मण आप्पा, शिवलिंग आप्पा, वाघोजी दनकटवड, दत्ता बोधवड, चांदू बोधवड, सोनाजी मोकाशे, बाळू मोकाशे, प्रसाद दनकटवड, मुंजाजी बियनवड, केशव बियनवड, बबन बियनवड, मारुती दनकटवड, बापू दनकटवड, खंडू बियनवड यांचा सहभाग होता. प्रतिशोध न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली, वसमत.